नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज ना आपण मस्त असा चटपटीत methamba करणार आहोत. हा methamba वर्षभर देखील तुम्ही स्टोअर करू शकता, इतका हा कमाल होतो, चवदार लागतो आणि मस्त रसरशीत होतो. हा मस्त देखणा चॉपिंग बोर्ड आपला मधुराज रेसिपीचा आहे. madhurajrecipeclub.com या वेबसाईटवर जाऊन खरेदी करू शकता किंवा व्हॉट्सॲप नंबर देते, तिथे फक्त मेसेज करा ऑर्डर आणि आमची टीम तुमच्यासोबत संपर्क साधेल. तर हे करताना खूप साऱ्या टिप्स आपण बघणार आहोत. तर सगळ्यात आधी कच्ची कैरी घ्यायची आणि छान कडक टुमटुमीत बघून ही कैरी घ्यायची, पाण्यामध्ये घालून यावर जर काही असा चीक बीक असेल तर तो स्वच्छ करून घ्यायचा. कैरी स्वच्छ धुवून घ्यायची. आता कैरी स्वच्छ धुवून झाली ना की एखादं असं कापड घ्यायचं, सुती कापड किंवा नॅपकिन घ्या. कैरीमध्ये ना आपल्याला अजिबात पाण्याचा अंश नको आहे, त्यामुळे ही पूर्ण अशी कोरडी करून घ्यायची. ही अगदी महत्त्वाची स्टेप आहे, पाणी अजिबात नको. कैरी छान कोरडी झाली ना की याचं हे वरचं साल आहे, कैरीवरचं हे साल काढून घ्यायचं. सालासकट पण methamba करू शकता, काहीच हरकत नाही. कैरीचे साल काढून झालं की याच्या फोडी तयार करूयात. तुम्हाला हव्या तशा लहान मोठ्या फोडी करू शकता. मी शक्यतो मध्यम ठेवते, म्हणजे त्या खायला सोप्या पडतात. चला आता methamba फोडणी घालूयात. तर त्याकरता 1 चमचा तेल तापवून घेतलंय. यामध्ये सगळ्यात आधी जाईल मोहरी, अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली पाहिजे, मग आपण पुढचे जिन्नस घालूयात. गॅस लहान करायचा म्हणजे काय होतं ना, फोडणी आपली करपत नाही पुढे. यामध्ये सुकी लाल मिरची घालायची, हिंग, मेथ्या भरपूर अशा, methamba आहे. आणि इथे ना कलौंजी आहे, काळे तीळ याला म्हणलं जातं, हेही घालते, घातलेच पाहिजे असं काही नाही. आणि ही फोडणी छान मिसळून घ्यायची. फोडणी ना खमंग बसली ना की त्या मेथांबाला चवही कमाल लागते. आता कैरी यामध्ये घालूयात, कैरीच्या फोडी. आता कैरीचा सीझन नाही आहे, त्यामुळे कैरी आहे ना माझी हलकीशी आतमधून पिकलेली आहे, बाहेरनं कडक होती पण आत पिकलेली होती. ही रेसिपी जाईल तेव्हा दमाने जाणार आहे, कैरीचा सीझन आलेला असेल त्यामुळे मोठ्या कडक पण आतमधून पांढऱ्या शुभ्र असलेल्या कैऱ्या घ्या, म्हणजे त्याचा methamba वर्षभर छान टिकतो. आत्ता सीझन नाही आहे त्यामुळे कैरी हवी तशी मला मिळाली नाही आहे. काही कैरीच्या फोडी पांढऱ्या आहेत आणि काही आतमध्ये पिवळसर झाल्यात. बाहेरून एकदम टणक होत्या पण परिपक्व झालेली कैरी नाही आहे, त्यामुळे ती अशी आतमध्ये पिवळसर असते. आता हे तेलामध्ये मिसळून घ्यायची. यामध्ये ना मीठ घालूयात, पुन्हा हे मिसळायचं.
मिठामुळे काय होतं ना, यामध्ये पाणी घालायची अजिबात गरज नाही पडत आणि कैरीमध्ये जो रस असतो किंवा पाण्याचा अंश असतो त्यामध्येच कैरी छान शिजवून निघते. आता हे झाकण ठेवूयात आणि कैरी 5 ते 7 मिनिटं व्यवस्थित शिजवून घ्यायची. कैरी शिजत असताना 2-2 मिनिटांनी झाकण काढायचं आणि कैरी हलकीशी अशी फिरवून घ्यायची, मिसळून घ्यायची, म्हणजे ती खाली कढईच्या बेसला चिकटत नाही. अजून कडकच आहे, हलकीशी आणखी शिजवून घेऊया. चला, कैरी ना इथे जवळपास 10 मिनिटं मी वाफवून घेतली आणि ही वाफवत असताना ना मध्ये मध्ये ढवळत राहिलं, त्यामुळे कैरी छान अशी एकसारखी शिजली. हे बघा, हलकीशी मऊ व्हायला सुरुवात झाली. आता यामध्ये मसाले घालूयात, ज्यामध्ये पहिले थोडीशी हळद आणि लाल तिखट मिसळून घेऊयात. वा, रंग बघा काय सुंदर आला. आणि जितकी कैरी आहे त्याच्या अर्ध्या प्रमाणात गूळ, म्हणजे 1 कप कैरी होती तर अर्धा कप इथे गूळ घ्यायचा. हे मिसळायचं आणि गुळाच्या रसात कैरी ही आणखी 7 ते 8 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायची आहे. छान गुळाचा हलकासा पाक तयार झाला पाहिजे, म्हणजे ती वर्षभर टिकायला मदत होते. त्यामुळे गूळ टाकल्यावर 7-8 मिनिटं व्यवस्थित वेळ द्यायचा. गूळ टाकल्यावर ना कैरी खूप ओव्हरकुक देखील करू नका, एक 7 ते 8 मिनिटं पुरेशी आहेत. ओव्हरकुक केली तर पाक एकदम कडक होईल आणि मग methamba देखील आपला रसरशीत राहणार नाही. आता हे बघा, गूळ छान विरघळलाय, याला टेक्स्चर बघा काय कमाल आलंय, म्हणजे आपलं लिंबाचं लोणचं असतं की नाही, अगदी तसं दिसतंय हे. मस्त छान चकाकी आली आहे, रंग कमाल आलाय आणि दिसतंय तर खूपच भारी. मस्त असं रसरशीत methamba तयार आहे. आता हा methamba पूर्ण थंड करून हवाबंद काचेच्या डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये तुम्ही ठेवू शकता. फ्रीजमध्ये वर्षभर देखील हा टिकतो, अजिबात काहीच होत नाही. रूम टेम्परेचरवर मात्र ठेवला तर एखाद 3 ते 4 आठवडे हा टिकेल, त्याच्यावर नाही, कारण हवेत जे काही जीवाणू असतात ते त्यात घुसले तर तो खराब होणार. त्यामुळे शक्यतो फ्रीजमध्ये स्टोअर करा, वर्षभर काहीच होणार नाही. मस्त कैरी छान शिजली, मेथीची चव कमाल आणि ते टेक्स्चर आलं ना गुळाचं, जबरदस्त. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा, सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhuraas recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.